राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ताज्या झटपट ठळक बातम्या. मोठी खुशखबर, अतिवृष्टीग्रस्तांना दिलासा, अठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला. एक लाख बत्तीस हजार बाधितांना दिलासा, रक्कम खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. आता बँक खाते निष्क्रिय म्हणजेच की बंद पडलेली रक्कम संबंधितांना आता काढता येणार. सोयाबीन खरेदी ग्रेडनुसार न केल्यास दोन जानेवारीला आंदोलन, उपविभागीय अधिकाऱ्यांना दिले निवेदन. लाडक्या बहिणीचे लक्ष अनुदान हप्त्यांकडे, डिसेंबर अखेरीस अनुदान जमा होण्याची शक्यता. हजारो मजुरांची ई केवायसीला पाठ, मनरेगाच्या कामांवरील प्रत्येक मजुरांची ई केवायसी बंधनकारक, मुदत संपली पण प्रक्रिया सुरूच. लागवड खर्च परवडेना, धानाला प्रति हेक्टरी पंचवीस हजार रुपये बोनस द्या, शेतकऱ्यांची मागणी. आणि सध्या धानाला दोन हजार सातशे रुपयांचा भाव आहे. नायलोन मांजा वापरल्यास पालकांना पन्नास हजारांचा दंड तर विक्रेत्यांना अडीच लाख रुपयांचा दंड असणार. थंडीचा कडाका सुरूच, सलग वीस दिवस तापमान दहा अंशांच्या खालीच. शेतकरी कर्जमाफीसाठी बँकांची माहिती तयार, तीस जून ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदारांचा यामध्ये समावेश करण्यात आला. नियमित कर्जदारांना मिळणार हा लाभ, कोणता लाभ मिळणार बघूयात याच व्हिडिओमध्ये पुढे. ग्रामपंचायत थकबाकीसाठी पन्नास टक्क्यांची सवलत, मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत योजना. ई पीक नोंद न केलेल्या शेतकऱ्यांची ऑफलाईन पद्धतीने पाहणी होणार, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वाचा जी आर. शेतकरी मित्रांनो, पंधरा जानेवारीपर्यंत ई पीक पाहणी म्हणजेच की नोंद नक्कीच करून घ्या. ई पीक नोंदणी करून देखील धान खरेदी बंदच, लिमिट धोरणावर संताप, धान खरेदीला मर्यादा, शेतकऱ्यांच्या संयमाला मर्यादाच नाही. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना भरपाईचा दिलासा कधी देणार, उर्वरित शेतकरी अजूनही प्रतीक्षेत. सराफा बाजारामध्ये चांदीचा धमाका, सहा महिन्यात सव्वा लाखांची वाढ, सोने एक लाख बेचाळीस हजारांवर तर चांदी दोन लाख चाळीस हजारांवर. गुंतवणुकीसाठी चांदी ठरत आहे सोन्यापेक्षाही सरस. या बँकेतील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, यामध्ये तुमची बँक आहे का तुम्ही नक्कीच बघा. या बँकेमधील शेतकऱ्यांची माहिती मागवली. शेतकरी कर्जमाफीच्या अनुषंगाने सहकार विभागाने बँकांकडून तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांची माहिती मागवली जाणार आहे. त्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, सहकारी बँका आणि खाजगी बँकांसह स्मॉल फायनान्सकडून कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचा देखील समावेश करण्यात आला. सहकार विभागांच्या पोर्टलवर नियमित व थकबाकीतील कर्जदार शेतकऱ्यांची माहिती भरावी लागणार आहे.
सिंचनासाठी सत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले. बाबासाहेब देशमुख यांची माहिती. आता कामांना गती मिळणार. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. सततच्या तोडक्या दराने पांढरे सोने हिरमुसले. शेतकऱ्यांच्या कापसाच्या कवडीमोल भावामध्ये विक्री. सध्या कापसाला सात हजार दोनशे रुपयांचा भाव आहे. शेतकऱ्यांनी चोवीस जानेवारी पूर्वी नोंदणी करावी, जिल्हा प्रशासनाचे आवाहन. रब्बी हंगाम ई पीक पाहणी. ही बातमी संपूर्ण देशातील शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची आहे. मनरेगा वाचवण्यासाठी काँग्रेसचे पाच जानेवारीपासून देशव्यापी आंदोलन सुरू करण्यात येणार. काँग्रेस कार्यकारी समितीचा महत्त्वाचा आणि मोठा निर्णय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती निश्चित. ओला वाटाणा मेथीच्या भाजींचे बाजारामध्ये ढीगच ढीग, आवक वाढली, दर मात्र निम्म्यावर. मेथी पाच रुपयाला पेंडी. राष्ट्रीयकृत बँकांनी शेतमाल उत्पादनाची रक्कम अडवली. तीस डिसेंबरपर्यंत विड्रॉल न मिळाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला. पीक कर्ज किसान क्रेडिट कार्डसाठी म्हणजेच की के सी सी कार्डसाठी अर्ज करावेत, जिल्हा अधिकाऱ्यांचे आदेश. जनसमर्थन पोर्टलद्वारे नोंदणीची ऑनलाईन प्रक्रिया सुरू आहे. छत्तीसगडमध्ये धानाला तीन हजार शंभर रुपयांचा भाव, आपल्या इथे दोन हजार सातशे, पण बाहेरच्या राज्यातील धानाची खरेदी नाही. सीमा तपासणी नाक्यांवरून ट्रक परत पाठवले जात आहेत. काही ट्रक जप्त देखील केले आहेत. एकशे अठ्ठ्याण्णव किलो कांद्यांचे मिळाले केवळ बावीस रुपये. नाना पटोलेंनी फेसबुक पोस्टद्वारे मांडली शेतकऱ्यांची व्यथा. नोकरींचे सर्व नियम बदलणार, केंद्र सरकार नवीन चार लेबर कोड लागू करण्याच्या तयारीत. वन विभाग कायमचा उपाय करणार तरी कधी? खरीप पाठोपाठ रब्बी देखील उद्ध्वस्त. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये पिके उद्ध्वस्त झाली. ॲट्रॉसिटीत जीव गमावला, शासन देणार वारसाला सरकारी नोकरी. अनुसूचित जाती व जमातीतील पीडित कुटुंबांना सावरण्यासाठी राज्य सरकारचा दोन हजार पंचवीसचा महत्त्वाचा निर्णय. नमो शेतकरी सन्मान निधी योजना या योजनेचा आठवा हप्ता पुढील वर्षाच्या म्हणजेच की जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. अशी माहिती सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आली, त्यामुळे व्हिडिओला नक्कीच लाईक करा. सात ते आठ दिवसात खात्यात दोन हजार रुपये जमा होतील. अतिवृष्टीग्रस्त, महापूर, सततचा पाऊस, दुष्काळ अशा नैसर्गिक संकटाचा सामना करूनही अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार कर्जमाफी देणार. तीस जून पूर्वी कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबद्दल सर्वात पहिले अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हरभरा पिकावर घाटे अळींचा प्रादुर्भाव, शेतकरी चिंतेत. कळी फुलोऱ्यातील पिकांना धोका, फवारणीला वेग. रब्बी पीक विम्यात तब्बल पंच्याहत्तर टक्के पेरणी क्षेत्रांची घट, पीक विम्यापासून शेतकऱ्यांची भ्रम निराशा.
फार्मर I D नसेल तर बावीसवा हप्ता म्हणजेच की पीएम किसानचा बावीसवा हप्ता विसरून जा. त्यामुळे फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्यावी. शेतकऱ्यांना भावला मक्का, मक्काचा गोडवा. अठराशे सत्याऐंशी हेक्टर क्षेत्रामध्ये लागवड, गव्हाला मागे टाकत शेतकऱ्यांची मक्याला पसंती. सोन्याने ओलांडला एक लाख चौवेचाळीस हजारांचा टप्पा, चांदी थेट दोन लाख बासष्ट हजारांवर. दोन हजार एकोणीस पूर्वीच्या वाहनधारकांनो सावधान, तुम्हाला होऊ शकतो मोठा दंड. तीन लाखांपैकी एक पॉईंट पंचवीस वाहनांचा म्हणजेच की एक लाख पंचवीस वाहनांचा उच्च सुरक्षा पाटी. एकतीस डिसेंबरपर्यंत सादर करा स्वाधार योजनेचे ऑनलाईन अर्ज, वसतिगृहात प्रवेश मिळणार, विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची योजना. दोन महिन्यांपासून लाडक्या बहिणीचे पैसे थकले, कुटुंबांचे आर्थिक बजेट कोलमडल्याने नाराजी. दोन हजार एकवीस म्हणजेच की एकवीसशे रुपये दूरच, आधी दीड हजार रुपयेच द्यावेत. शेती पंपासाठी दिवसा वीज पुरवठा करा, शिवसैनिक ज्ञानेश्वर माने यांची मागणी. उपकार विसरून बांगलादेशामध्ये भारताबद्दल द्वेष, भारताकडून सुमारे त्र्याण्णव प्रकल्पांना निधी. बांगलादेश कर्जांच्या ओझ्याने त्रस्त, भारत बांगलादेशाकडून कर्ज वसूल कशी करू शकतो, तर बांगलादेशला हप्त्यांमध्ये रक्कम परत करणे आवश्यकच आहे. अधिक पारदर्शकतेसह आता थंब ऐवजी आय म्हणजेच की डोळ्याने स्कॅनर होणार राशनमध्ये. शासकीय केंद्रावर तीन हजार नऊशे शहाऐंशी क्विंटल सोयाबीनची खरेदी. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात एक कोटी चौतीस लाख एकोणतीस हजार दोनशे चोवीस रुपये जमा. बाजारातील सोयाबीनचे दर कोसळले. ही फक्त अपडेट एका जिल्ह्यातील आहे. सध्या प्रति क्विंटल चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपये दराने सोयाबीनची खरेदी केली जात आहे. शासकीय दरापेक्षा नऊशे रुपयांनी कमी खरेदी केली जात आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसान भरपाईचे अनुदान रक्कम कधी मिळणार? यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट. चांदी जीएसटीसह अडीच लाखांच्या पार गेली, चौदा हजार पाचशेंनी वाढली आहे. कृषी अधिकाऱ्यांना सिम कार्ड मिळाले, ॲक्टिव्ह कधी होणार? कृषी विभागाचा उपक्रम, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर.